इकडे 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 चावेल.
नमस्कार सर्वांना. उन्हाळा सुट्टीची मजा झाली आणि आता हा व्हिडिओ खूपच लेट अपलोड करते, काही कारणामुळे राहून गेला. तर माहेरी गेलो होतो उन्हाळा सुट्टीमध्ये मी आणि रेयांश, तर तिथला व्हिडिओ आहे हा. बरेच दिवस झाला पे तर म्हणलं आज तुमच्यासोबत शेअर करावं गावाकडची मज्जा आणि गावाकडचं लोकांचं काय रुटीन असतं हे तुम्हाला मी आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर उन्हाळा संपत आला होता आणि खूप पावसाचे दिवस सुरू व्हायला लागले होते. पहिलाच पाऊस होता आणि वादळ खूप झालं होतं आणि त्या वादळामध्ये घरासमोरच दोन वीज कोसळल्या होत्या. तर बाबा आणि भैया तेच बघायला गेले होते. जिथे वीज पडते तिथे असं जळल्यासारखं काळा काळं झालेलं होतं. तर मी जन्मल्यापासून कधीच वीज पडलं हे प्रकार बघितला नव्हता, पण यावर्षी समोरच डोळ्यांनी अक्षरशः वीज पडलेली बघितली. जितका मोठं वादळ तितकाच मोठा पाऊस पण झालेला होता. खरं तर हे वातावरण खूप भीतीदायक होतं आणि घाबरवून सोडणारं होतं आणि ते अनुभवायला मिळालं. आणि एक दोन तासाचाच पाऊस पडला, पण इतका मोठा पाऊस की विहिरी एवढे खड्डे सहज भरून गेले होते. तर ते भैयानी हा शूट करून आणलं. थोडंसं घरापासून अंतरावर आहे आणि छोटे छोटे पार्ट्स जे गावाकडे काढलेले होते व्हिडिओ ते ते जोडून त्याचा एक व्हिडिओ बनवला आणि तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण गावाकडची जी मज्जा असते ती नंतर पाहायला भेटत नाही किंवा आपण शहरामध्ये जर राहत असेल तर ही मज्जा खरंच भेटत नाही. तर ज्वारीचं दळण नीट करायला घेतलं होतं आणि रेयांश मध्ये मध्ये करतो, सांडतो आणि मलाच करायचा असा हट्ट करून बसला होता, तर त्यालाच करायला दिलं ते.
पप्पांचं स्वप्न होतं तर ते आज पूर्ण होतंय. तर आज आहे पूजा, तर बांधकामाची सुरुवात झाली आहे. तर चला बघूया आपण कसं कसं त्यांनी म्हणजे पूजा कशी झाली हे बघूया. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
माहेरी घर बांधायला सुरू आहे आणि आता पायाभरणी झाली होती आणि आता कॉलम उभा रा उभा करायचे होते, तर त्याची पूजा करून घ्यायची होती. पायाभरणी आणि कॉलम दोन्हीची सोबतच पूजा केली. त्याच्यासाठी हार, नारळ, नैवेद्य, प्रसादाला पेढे आणलेले होते आणि पूजेचे इतर सगळं साहित्य घेऊन माझी मम्मी निघाली पूजा करायला.
सकाळचे दहाच वाजलेत, पण ऊन ऊन खूप होतं. आणि माझी दीदी, मी, माझी छोटी बहीण प्रणिता, रेयांश, आया, मा बाबा, भैया आम्ही सगळेजण निघालो होतो पूजा करायला. सगळ्यांनी पूजा करून घेतली. खूप आनंदाचा म्हणजे क्षण आहे हा माझ्या बाबांच्या आणि आईच्या जीवनातला. खूप वर्षानंतर तुम त्यांना हे सुख बघायला मिळालं आहे. पायाभरणीची पूजा करून घेतली आणि त्याच दिवसापासून बांधकामाला सुरुवात केली. सुरुवातीला मम्मीला पूजा करायला सांगितलं. ती म्हणत होती की पोरींनो तुम्ही आधी करून घ्या, पण तिचं एवढ्या वर्षाचं स्वप्न पूर्ण झालं आहे, तर आमची इच्छा होती की तिनेच ही पूजा करावी, म्हणून आम्हीच हट्ट धरला की तूच पूजा कर. मग तिलाच ह आम्ही जबरदस्तीने पूजा करायला लावली, नाही तर म्हणत होते की आमच्या पोरींच्या हातने ही पूजा व्हावी अशी तिची इच्छा होती. पण आम्हाला मनापासून वाटत होतं की ही तिच्याच हातून पूजा व्हावी, कारण तिचं स्वप्न आहे ते खूप वर्षांनी पूर्ण झाले, त्याच्यामुळं सुरुवात तिच्याच ह्यानी व्हावी अशी इच्छा होती. ती आमची ही इच्छा पूर्ण झाली. त्याच्यानंतर भैयाने पूजा करून घेतली आणि जे बांधकाम करतात त्यांच्यासाठी काही दक्षिणा ठेवावा लागतो तो ठेव ठेवला आणि आम्ही सर्वांनी एकमेकींना हळदी कुंकू लावलं आणि हा आनंदाचा क्षण खूप छान असा साजरा झाला. प्रणिताने पण पूजा करून घेतली, दीदीने पण पूजा करून घेतली आणि आता पायाभरणीसाठी सुरुवात करताना घरमालकांनी सुरुवात करायची असते अशी गावाकडची पद्धत आहे. तर त्याच्यासाठी सुरुवातीला बाबांना करायला सांगितलं. बाबा म्हणाले की भैयाला करू दे, तर भैयानी सुरुवात केली आणि मग कामगारांनी पायाभरणीसाठी सुरुवात केली. थोडेफार फोटो तर झालेच पाहिजेत म्हणून आम्ही सगळ्यांनी बहिणी बहिणींनी आणि मम्मीनी फोटो काढून घेतले. थोडेफार म्हणता म्हणता खूपच फोटो झाले आणि आता भैयाच्या हातचा हाताने सुरुवात होते बांधकामाला. आणि गावाकडे गेलो तर रेयांशला खूपच छान वाटायचं. त्याच्या आज अनेक करामती आणि गमती मी व्हिडिओ काढून ठेवलेले आहेत, त्याच त्याच्या मोठ्यापणी त्याला पाहायला मिळाव्या म्हणून. तर त्याचे अनेक वेगवेगळे खेळ किंवा मस्ती घालणं हे खूप मजेशीर आणि खूप छान वाटत होतं. त्याला प्रत्येक गोष्टी नवीन होत्या, तर तो बघा अशा वेगवेगळ्या खोड्या करायचा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. हा गावाकडचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
बास की तुझं जम्पिंग बास कर आता.
व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशा छान एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
हम्म.